हाय, चला तर हे बघा, आता आपण आलेलो आहे नवीन फ्लॅटवर. तर इथे जवळच आहे तो, आम्ही राहत होतो तिथल्या जवळच आहे. हे बघा, एवढा सगळा पसारा पडला आहे. तुम्हाला मी आता फ्लॅट दाखवते. हे बघा, हे असं किचन आहे. आता फ्रीज वगैरे मला नीट लावायचे. मी आता जस्ट आवरायला घेतलं, तिथं चालू आहे आम्ही. आवरायचे मला सगळं काही, किचन क्लिनिंग वगैरे करायचे. ते थोडंसं वरती पुसून घेतले मी. हे बघा प्रिशाचं काय चाललं आहे, ही खातीये जरा. तिला खायला दिले कारण की ही खूपच रडत होती आल्यापासून. तर मला समजतच नाही आहे काय, मला माहिती नाही की ती मला आवरून देईल नाही देईल काम. कपडे पण हे बघा मी असे चेंज केले कारण की मला कपडेसुद्धा भेटत नाही आहेत चेंज करायला. तर अवघड झालं आहे. तर सकाळी म्हणजे नाही का, सकाळी पण आम्ही भरपूर पसारा इकडे शिफ्ट केला, सगळे कपडे खराब झालेले. व्हिडिओ घ्यायचं म्हणून मी चेंज केले, बट ते पण मला हे असं घालायला लागलं. हे लॉंग कपडेच भेटत नाही, जे भेटलं ते घातलं मी आता. आता हे किचन आहे, हे बघा छान आहे किचन पण, मस्त आहे सगळं व्यवस्थित. मी तुम्हाला दाखवते आता हॉल. हा बघा, आता हॉलमध्ये पण भरपूर सारा पसारा पडलेला आहे. हे इथं बेसिन वगैरे आहे, ते बेसिन आहे. आणि हे बघा इथं सोफा रॅक हे सगळं असं ठेवलं आहे. सगळं आवरायचं बाकी अजून. पिशव्या वगैरे ठेवल्या तिथं. हे बघा सगळा पसारा तसंच आहे अजून. आणि इकडे बघा, इकडे आहे असं, हे आहे बेड, छान आहे सगळंच. इकडे पण गॅलरी आहे, म्हणजे किचनला पण आहे आणि इकडे बेडला पण आहे. असं काय मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट. हे बघू शकता तुम्ही, असं काय आहे इकडं बेडला पण असं नाही का बाल्कनी वगैरे गॅलरी आहे आणि किचनला पण आहे. सो इथे हँगर पण आहेत, हे बघू शकता. इथं आम्ही ना कपाट ठेवलेलं आहे, कपाटाचा फक्त एकच कपाट ठेवलेला आहे आम्ही, बाकीचे दोन इकडे हॉलमध्ये आहेत, ते पण इकडे शिफ्ट करायचे. इकडे TV ठेवलेला आहे, इन्व्हर्टरची बॅटरी इन्व्हर्टर आहे इकडं बॅकअपसाठी, ते आमचंच आहे, आम्ही आणलेलं गावाकडनं. इथे आहे बेसिन आणि इकडे सगळा पसारा. बापरे, कधी आवडणार मी एवढं सगळं. तर मी नाश्ता केलेला आहे, बट आता मला भूक लागणारच नाही. एवढा सगळा पसारा बघून मला असं वाटतंय बापरे, नुसतं शिफ्ट केलं तरी बरं झालं असतं. शी, खूप वैताग होतो बाबा एवढं सगळं आवरायला. एक तर तिथनं एवढं सगळं पॅक करायचं, इकडे घेऊन यायचं, शिवाय परत इथे आल्यावरती पण एवढं सगळं आवरायचं, खूप त्रास होतो. तर हा सगळा पसारा बघू शकता तुम्ही यार, एक एक गोष्ट सगळी व्यवस्थित ठेवायची म्हटल्यावर किती वेळ लागतो. हे बघा. आणि अजून चला मी आवरून घेते फटाफट आता आणि भेटते तुम्हाला. चला आवरते मी आता पटापट, जेवढं होईल तेवढं. नंतर ना प्रिशाला पण झोपी लावायचं. तर आमच्या मॅडम इकडे काहीतरी चाललं बघायचं. बाबू हाय कर, हाय.
हाय करते का पिल्लू? अरे देवा, सगळी बाजरी सांडवली तू. एवढा सगळा पसारा बघून मला तर लय टेन्शन आलेलं बेकार, पण काय करणार, आवरायला तर लागणारच होतं. मग घेतलं एकदाचं फटाफट फटाफट आवरायला. स्टार्टिंगला तर मी पहिल्यांदा किचन आवरायला घेतलं. त्यामध्ये मी काय केलं, किचनच्या टाईल्स वगैरे सगळं काही क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर ना बाकीची भांडी वगैरे सगळी फटाफट घासून आवरून घेतली, धुवून घेतली. आणि सगळं काही मला समजतच नव्हतं की एवढी सगळी भांडे मी कुठं ठेवू. सगळं खाली प्रिशानं तर आहे ना सगळं खाली पाणी वगैरे सांडवलेलं, इतकं सगळं पसारा झालेला, खूप चिडचिड होत होती माझी. पण काय करणार, सगळं काम आवरायचंच होतं मला आणि दुसरं काय आपल्याला मदतीला कोण येणार नव्हतं, मलाच आवरायचं होतं. त्यामुळं कसं तरी म्हणजे जसं मला वाटेल, जसं माझ्यात डोक्यामध्ये आयडियाज येतील तसं काय मी आवरत राहिले. त्यानंतर न पटकन कपडे पण आवरून घेतले सगळे, काही कपडे वगैरे मी सगळे जेवढे जेवढे माझे होते तेवढे कपडे कपाटामध्ये ठेवून दिले. आणि अजून प्रिशाचे पण कपडे बाकी राहिलेले पण ते पण ठेवून दिले. बट अजून सगळं काय आवरून झालं नाही माझं. हॅलो, तर हे बघा आत्ताच आवरलेलं आहे, म्हणजे सगळं पण आवरलेलं नाही आहे. आणि आता मी स्वयंपाक करण्यासाठी पीठ भिजत ठेवलं आहे. सो आता चपाती बनवायची आहे, बघू आता हे काहीतरी आणतील भाजी वगैरे, नाही तर भाजीसुद्धा बनवायला लागणार आहे. आता प्रिशाचं आणि माझं आवरलं. अरे मोबाईल बंद आहे हा बाबू, गंदा काय पण आणतीये तू, काय पण कुठून घेऊन येते, कुठे भेटला तुला? आणि बघा मॅडम आमच्या ॲपल खातायत आणि खूप कंटाळा आलाय, तर स्वयंपाकसुद्धा करावा लागणार आहे. तरी पण सगळं काय आवरून झालेलं नाही आहे. हे बघा इकडे पिशव्या वगैरे आहेत, अजून कपाट वगैरे आवरले, किचनमध्ये अजून थोडीशी भांडी पण लावायची राहिली आहेत. अजून भरपूर काम आहे, खूप कंटाळा आले आज. म्हणजे नाही का दिवसभर कंटिन्यू मी काम करते खरंच. आणि त्या दिवशी पण मला माहीत नव्हतं, अचानक शिफ्टिंगचं झालं आहे. त्याच्या अगोदर मी त्या दिवशी पण आहे ना दिवसभर काम करत राहिले. एक घास खाऊ? हां, खूप कंटाळा आला आहे, भूक पण लागली खूप खरंच. दुपारी पण आहे ना मी असंच थोडंसं हे खाल्लेलं, असं पार्सल आणलेलं ते खाल्लेलं चायनीज. आणि त्याच्यावरतीचे सकाळी पण असं चहा बिस्किट वगैरे खाल्लेलं. बस अजिबात नाही, मी स्वयंपाक करायला सुद्धा थांबले नाही. तोंडाला पण अचानक दुखतं इथे, काय झालं काय माहिती. नको पिल्लू मला नको. बघा आमच्या मॅडम कशा दिसतात बघा. प्रिशा कशी दिसते आमची, छान दिसते का? छान. चला आता स्वयंपाक वगैरे आवरतो, बाकीचं राहिलेलं काम आता उद्या. आता काय करणार नाही आहे बाबा, खूप कंटाळा आलाय खूप. चला बाय.